हा, काय वाटतं तुम्हाला बडनेरा मतदारसंघामध्ये यावर्षी कोण बाजी मारणार आणि काय सिच्युएशन आहे, कसा सामना आहे?
हा. हं. बाजी सिच्युएशन असं आहे की आम्ही निंब्याचे आहो.
तुम्ही कुठले आहे?
बडनेरा मतदारसंघामध्ये निंबा गाव पडते आणि ह्या गावामध्ये असं आहे की अ, जे प- तुषार भारती आहे ते बंडखोर म्हणून उभे आहे. तसे ते भाजपचे आहे. भाजपची त्यांना तिकीट मिळाली नाही म्हणून ते बंडखोरमध्ये उभे आहे. तसेच प्रीतीताई बंड जे आहे या शिवसेनेचे आहे. संजीव भाऊ बंड होते, स्वर्गीय संजीव भाऊ बंड होते, ते तीस वर्षापासून त्यांनी शिवसेनेचं काम केलं आणि ते पंधरा वर्ष आमदारसुद्धा राहिलेले आहे वलगाव मतदारसंघात अमरावतीमध्ये. आणि त्या मागच्या वेळेस थोड्याशा अल्पशा मतानं पडलेले आहे प्रीतीताई बंड. यावेळेस अ, त्यांची गती थोडीशी जास्त आहे. मी हे नाही सांगू शकत कोण येईन काय येईन. दोन पैलवान मै- मैदानात असल्यानंतर एक जिंकणार आहे, एक हारणार आहे, हे तर सर्वांनाच माहिती आहे. परंतु आमच्या गावची पोझिशन अशी आहे की आमच्या गावामध्ये अ, रवी राणा पण चाललेले आहे, आता सध्या विद्यमान आमदार आहे आणि प्रीतीताई बंडचा ॲटोही चाललेला आहे. आणि कोणाचं पारडं जड आहे हे अजून आमच्या इथं सांगता येत नाही, कारण की तुषार भारतीय तेही सुद्धा थोडे बहुत चाललेले आहे, वंचित सुद्धा थोडी बहुत चाललेली आहे. ह्या आता चारी ज्या आहे आमच्या इथं चाललेले आहे.
या पक्षानुसार अपक्ष आणि इतर पक्ष सुद्धा चाललेले आहे.
हो हो, इतर पक्ष सुद्धा चाललेले आहे.
काय सांगाल काका?
मी भातकुली तालुका बडनेर बडनेर मतदारसंघातून भातकुली तालुक्यात गौरखेडा माझं गाव आहे आणि माझ्या इथं राणा आणि प्रीती बंड यांच्यात तटस्थ फाईट आहे. ऑटो वरचढ दिसते प्रीतीताई बंड अपक्ष असून आणि वंचितसुद्धा चाललेला आहे थोड्याफार, जास्त नाही. अशा पद्धतीचं मतदान झालेलं आहे.
किती टक्केवारी मतदान
तर आमच्या गौरखेडा इथे चौसष्ट पॉईंट काहीतरी झालेलं आहे. असे एकूण मतदान आठशे आठपैकी पाचशे चौतीस मतदान झालेलं आहे.
त्या प्रकारे अंदाजे अं, जास्त टक्केवारी अं,
जास्त टक्केवारी या अपक्ष अपक्षाला आहे जास्त टक्केवारी. अपक्ष प्रीतीबाई बंड याटो यांचं जास्त मतदान आहे.
अच्छा, त्यांचं जास्त तुम्हाला असा अंदाज आहे.
पाच हा पाचशे चौतीसपैकी चारशेपर्यंत मतदान भेटणार आहे तिला.
बडनेरा, हां हां माझं गाव निंबा आहे. मी बडनेरा मतदारसंघातील रहिवासी आहो. आमच्या इथं अठराशेपैकी बाराशे वोटिंग झालेलं आहे. त्यापैकी आता एवढे जे अं, उमेदवार आहे, मी तर माझ्या म- मताचा हक्क बजावलेला आहे, पण याच्यामध्ये आता कोण निवडून येणार हे काही मी सांगू शकत नाही.
कोणामध्ये?
कॉम्पिटिशन आहे?
आणि या दोघांमध्येच फाईट आहे आणि ऑटो आणि पाना या दोघांमध्येच आमच्या बुथवर निवडून येण्या येण्याची शक्यता आहे, दोनपैकी एक.
अच्छा. हा हा आणि अ, इतर पक्षाबद्दल काय बोलाल?
इतर पक्षाचं तर आम्हाला काही माहिती नाही, आम्ही त्यां- त्यांना आम्ही ओळखत पण नाही.
अच्छा, मेन या दोघांमध्ये फाईट असल्यामुळे.
नाही, बस मेन या दोघांमध्येच आहे, आम्ही या दोन माणसालाच ओळखतो.
ठीक.
के ताल्लुक से भातकुली का जो कंडीशन थी, तो अभी बता नहीं सकते कुछ सही तरीके से। यहाँ पर जो है फिफ्टी फिफ्टी था। हाँ हाँ जा सकता है, क्योंकि सुनील खराटे साहब जो थे वो पार्टी से थे और पार्टी के मत तो बने हुए होते हैं और अपक्ष में जैसा थोड़ी बहुत डिफ़िकल्टी होती है निकलने के लिए, लेकिन फिर भी प्रीति ताई की अच्छी खासी इधर हवा चली है और प्रीति ताई ने अच्छे खासे वोट इधर से मार्क किए हैं। अभी उसके बाद में देखेंगे कल क्या होता है, तो इंशाल्लाह काउंटिंग के बाद।
एक एक तरफा क्या लगता है, कौन आएगा वैसे, एक अंदाज तुम्हारे हिसाब से?
अंदाज के हिसाब से तो ज़्यादातर प्रीति ताई पर ही चल रहा है।
अच्छा, उनके चांसेस ज्यादा लग रहे हैं.
हाँ हाँ मतलब।
भैया जी.
चांसेस दोन दोनों की भी है, बता नहीं सकते अपन इलेक्शन क्या होगा, लेकिन हमको ऐसा लगता है कि प्रीति ताई आ सकती।
साठ टक्के तो फिरती ताई है
हाँ,
और जो चालीस टक्के हो सकता है राणा और उसमें हाँ।
और इतर पक्ष. हाँ, क्या लगता है तुमको इस बार मतदार संघ में कौन आएगा, किसमें फाइट चल रही है, क्या सिचुएशन है?
हम्म। कौन आएगा नहीं, यकीन है हमको। क्या प्रीति भाई आएंगे, वही है ना उनका नाम, मेरे को नाम भी सही नहीं आता।
हाँ,
वही चाहिए यकीन के साथ, क्योंकि ईमान हमारा मुसलमानों का एक है और जो मुसलमान ने ठान लिया वही सही होने वाला है, है नहीं क्या?
बट रवि भाऊ ने तो काम किए, पंद्रह साल उन्होंने काम किए.
सब कुछ किया उन्होंने, पर ये जबान उनकी बीबी की सही नहीं है। हम पीछे नहीं हटते, हमने उनको ऊपर इतना चढ़ाए, इतनी बुलंदी पर हमारे वजह से, और उन्होंने दूध में की मक्खी की जैसे निकाल के फेंक दिए मुसलमानों को। अब नहीं आएंगी, यकीन के साथ नहीं आएंगी।
अच्छा, ठीक. हाँ भैया, बाद में लो.
हंड्रेड परसेंट है, हंड्रेड परसेंट प्रीति ताई आने वाली है।
अच्छा, क्यों, क्या कहना है आपका कि वही क्यों आएंगे, राणा भैया क्यों नहीं?
कैसा है, सबको एक एक मौका देना चाहिए। तीन बार इनको दिए, फायदा किसी गरीब का भी होना चाहिए। एक ही बार एक ही सबका घर भरने से नहीं होता। हाँ, पंद्रह साल दिए उनको, अब सब चाह रहे थे कि नया चेहरा दे भाई, वो कारण सोच समझ के फैसला लिया गया।
हाँ,
जो जनता है ना, जनता को घर भरना नहीं है, सिर्फ देश के अंदर सुकून होना, ये भ्रष्टाचार नहीं होना, अपना तुपना नहीं होना, इसलिए हमने पार्टी बदल दी मुसलमानों ने। क्या होना गांव के अंदर, देश के अंदर सुकून होना ना, सुकून के बाद से चाल समझ लो बदला दिए मुसलमानों ने। सुकून होना, शांति होना।
अच्छा, तो इसलिए आपको भातकुली में आए बडनेरा मतदारसंघ, क्या लगता है तुमको, कल मतदान हुआ, कितना टक्का हुआ भातकुली से, क्या लगता है कौन चुन के आएगा?
हा, पंच्याहत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के.
हाँ, पंच्याहत्तर टक्के भातकुलीतून.
हा हा,
काय वाटते, अटोटोटीचा सामना आहे, कोणाचे चान्सेस आहे?
येतो येते येतो.
ऑटो आहे का?
हा हा, बाई येते.
अच्छा, क्यों क्यों क्यों
हा, आता सांगून आलं.
क्या लगता है, मतलब कितना अंदाज पता चल गया होगा तुमको?
आ- अंदाज लागून आला का ते येते असं वाटते मले, बाकी काही नाही.
अच्छा.
हा घ्या.
हा.
कोण येते असा काही.
पा पाण्याचा भरोसा दिसून राहिला आम्हाला.
दिसू राहिला.
हा.
अच्छा, काहून मग बाकी अ, दोन अपक्ष आणि एक पक्ष होता.
बाकी एक काम कामं करून राहिले त्या कारणानं असं आहे.
अच्छा, कारण
माननीय आमदार रविभाऊ राणा हे चौथ्यांदा सुद्धा या बडनेरा मतदारसंघातून पुन्हा एकदा निवडून येणार आहेत. तसेच भातकुलीतून सुद्धा त्यांना भरपूर प्रमाणात लीड मिळणार आहे. त्यांची आतापर्यंतची झालेली विकासात्मक कामे तसेच भातकुली शहरातील झालेला विकास याला अनुसंगून सर्व भातकुलीतील सर्व समाज व जनता त्यांच्या मागे यावेळी सुद्धा खंबीरपणे उभी आहे आणि त्याच अनुषंगाने या येणाऱ्या विधानसभेत सुद्धा त्यांचा विजय हा निश्चित आहे.
काय वाटते तुम्हाला, अटोटटी सुरू आहे बडनेरा मतदारसंघात, कोणाचे चान्सेस जास्त आहे, कोण येऊ शकते?
त्या
अपक्ष पक्षामध्ये चांगली फाईट सुरू आहे, काय मत आहे तुमचं?
हां. आमचं मत रा राणाच्या राणाची शक्यता आहे.
जवळ घ्या, जवळ. अच्छा, शक्यता आहे.
राणा राणा या म्हणून हो.
कुठून तुमच्या ह्याच्यात?
रवी भाऊ.
अच्छा, काहून म्हणजे काय, अं, जसं अटोटटीचं कॉम्पिटिशन सुरू आहे सगळीकडे.
हां. तो कामं चांगले करते. तो माणूस चांगला आहे, सर्व गावाला पाहिजे तो.
हम्म.
कामं चांगले होते त्याच्या आहे ना.
अच्छा, रवी भाऊ.
हां हां.